नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की राज्यातील शेतकरी वर्गास लक्ष लागून राहिलेले आहे की कर्जमाफीच्या संदर्भातील बैठक अखेर पार पडलेली आहे. म्हणजेच की आता बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून बैठकीला झालेल्या निर्णयाच्या संदर्भातील काही महत्त्वपूर्ण असे काही निर्णय माहिती देण्यात आलेली आहे की शेतकरी नेते बच्चू कडू यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची विविध मागण्या आंदोलन उभं केलेलं आहे. म्हणजेच की आता आंदोलनाचा एक अनुभवपूर्व म्हणजेच की आता मिळालेला आहे, म्हणजेच की मोठा पाठिंबा मिळालेला आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती म्हणजेच की बच्चू कडू मुख्यमंत्र्यांच्या समोर म्हणजेच की एक बैठक झालेली आहे, ज्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती तोडगा काढण्यात आलेला प्रयत्न करण्यात आलेला आहे की बैठकीदरम्यान मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून माहिती देण्यास सध्या शेतकऱ्यांच्या रब्बीच्या हंगामाच्या पार्श्वभूमीवरती आर्थिक मदत देण्यासाठी गरज असल्याने शासनाच्या माध्यमातून त्यांना निविष्ट अनुदान याचबरोबर रब्बीच्या हंगामासाठी रब्बी अनुदान असं अनुदान डायरेक्टली त्यांच्या खात्यांमध्ये क्रेडिट करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांची कायमस्वरूपी कर्जमाफीसाठी करण्यासाठी हा एक समिती गठीत करण्याची असलेली माहिती देण्यात आलेली आहे, ज्या संदर्भातील GR आता निर्गमित करण्यात आलेला आहे. म्हणजेच की याची माहिती सुद्धा घेतलेली आहे की परदेशी साहेबांच्या म्हणजेच की अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आलेली आहे व ज्यांच्या माध्यमातून पुढील 6 महिन्यामध्ये या समितीच्या माध्यमातून अभ्यास करून शासनाला डाटा GR दिला जाणार आहे, ज्यांच्या माध्यमातून एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये या समितीच्या माध्यमातून आपला अभ्यास करून पूर्णपणे जे काही डाटा आहे तो डाटा शासनाला सादर केला जाणार आहे व त्यानंतर पुढील 2 महिन्यामध्ये म्हणजेच की जून एंडपर्यंत 30 जूनपर्यंत शेतकऱ्यांची कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची, अशा स्वरूपाची करायची व किती रकमेची करायची या संदर्भातील घोषणा केली जाणार आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांच्या कर्जाच्या वसुलीची स्थगिती देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या बियाणे व खतासाठी अनुदान स्वरूपाच्या रकमा दिल्या जात आहे. शेतकऱ्यांच्या पुढच्या हंगामाच्या सुरुवातीला अर्थात म्हणजेच की 30 जूनची मुदत संपल्यानंतर कर्जाची जी काही मुदत आहे ती 30 जूनची मुदत आहे, या संपल्यानंतर कर्जमाफी केली जाईल अशा प्रकारची माहिती आता म्हणजेच की यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. कर्जमाफी कोणत्या ना कोणा केली जाणार, म्हणजे कशा स्वरूपातील केली जाणार आहे व किती रकमेपर्यंत केली जाणार आहे की या संदर्भातील आता अहवाल आपण अभ्यास समिती पुढील 6 महिने करणार आहोत. म्हणजेच की एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा अभ्यास आल्यानंतर पुढे जून एंड म्हणजेच की कर्जमाफीच्या संदर्भातील घोषणा केली जाणार आहे. अशा प्रकारचे वेळापत्रक अशा प्रकारचे टप्पे आता निश्चित करण्यात आलेले आहे. म्हणजेच की आता जे प्रसिद्ध हा शेतकरी नेत्यांच्या माध्यमातून दिला जाणार आहे की सुद्धा मंचच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की बच्चू कडू हे शेतकऱ्यांशी संवाद साधतील व खरेच ही काही देण्यात आलेले काही उपाययोजना आहेत, हे जे काही आश्वासन आहे हे मान्य होत आहे की मान्य होता म्हणजेच की उद्या समजेल, त्या प्रकारची पुढील आंदोलन दिशा व यांच्या माध्यमातून निश्चित केली जाणार आहे. धन्यवाद.